पुणे येथील शिक्षण संचालक कार्यालयातून माहिती अधिकाराद्वारे महाराष्ट्रातील एकूण सैनिक शाळांची यादी सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी मागवली होती. मात्र सानप यांनी मागितलेल्या माहितीत भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलची कुठेही नोंद नसल्याची माहिती शिक्षण संचालक कार्यालयाने दिली असल्याचे सानप म्हणाले. उपरोक्त विषयाच्या सुनावणी दरम्यान नाशिक येथील तत्कालीन शिक्षण उपनिरीक्षक किरण कंवर यांनी सदरील शाळेला सैनिकी शाळेची मान्यता देण्यात आली नसल्याचे स्पष्ट सांगितले असून शिक्षण उपसंचालक चव्हाण यांनी सुनावणी दरम्यान या आदेशाची प्रत दिली असल्याचे सानप म्हणाले. दरम्यान या प्रकरणी शिक्षण अधिकारी किरण कंवर काय कारवाई करतात याकडे शिक्षण विभागाचे लक्ष लागले आहे. पुढील पंधरा दिवसात न्याय न मिळाल्यास जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार असल्याचे सामाजिक तथा माहिती अधिकार कार्यकर्ते केदारनाथ सानप यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून कळवले आहे.
बियाणी सैनिकी शाळेत होता. त्यांनी त्यांना लिव्हिंग करता वारंवार भेटले, त्यांनी वारंवार मागणी केली, परंतु यांनी त्यांना लिव्हिंग देण्यास नकार दिला. तुमची फी असेल तोपर्यंत तुम्ही यायचं नाही. आणि हे सैनिकी शाळेचा जो विषय आहे भुसावळ येथील, त्या संदर्भात माझ्याकडे एव्हिडन्स आहे. शिक्षण संचालक कार्यालयाने मला पत्र दिलेलं आहे की सदरच्या सैनिकी शाळेला परवानगीच दिलेली नाही. त्याचे पत्र आहे माझ्याकडे. आणि आज ह्या लोकांची जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात त्यांचे दोन वर्षामध्ये मुलं आज शिक्षणापासून वंचित राहिलेले. संबंधित शिक्षण अधिकारी, संबंधित गट शिक्षण अधिकारी, स संस्था चालक, संस्था संस्थेचे मुख्याध्यापक यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी, अन्यथा पंधरा दिवसाच्या आत कलेक्टर ऑफिसच्या समोर आमरण उपोषण. हा त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना भेटणार आहे आणि त्यांना त्यांच्यावर कारवाईची मागणी करणार आहे. अन्यथा पंधरा दिवसात कारवाई नाही झाली तर आम्ही तिथे कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण करू.
सैनिकी शाळा कधीपासून सुरू आहे?
ही दोन हजार चारपासून चालू आहे.
तुम्हाला अ, तुमच्या पाल्यांच्या ज्यावेळेस ॲडमिशन घेण्यात सांगण्यात आलं, तुम्ही घेतले समजा तिथं, त्यावेळी तुम्हाला काय सांगण्यात आलं होतं की सैनिकी शाळा आहे?
सैनिकी शाळा आहे.
मग तुमची फसवणूक झाली एक प्रकारे.
हो. आणि सैनिकी शाळामध्ये गेटच्या मध्ये जातानाच मोठ्या बोर्डवर लिहिलेलं आहे बियाणी मिलिटरी स्कूल.
हं.
आणि सैनिकी शाळा म्हणूनच पाल्य तिथे आम्ही टाकतो की बा एवढे यांची सैनिकी शाळा आहे म्हणून आम्ही तिथे विद्यार्थ्यांना टाकलेलं आहे.
हं, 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 हं.
बरं, विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश का दिला गेला नव्हता किंवा एल सी परत का केला जात नाही, नेमकं काय कारण आहे?
एल सी त्यांनी करोनामध्ये यांच्याकडे पंधरा हजार रुपये फीस होती आणि करोना काळामध्ये पंधरा हजार रुपये फी हे द्यायला तयार आहे. त्यानंतर यांनी त्यांचे विद्यार्थी तिकडे आपल्या गावामधल्या शाळेत ठेवले. त्या गावातल्या शाळेमध्ये त्यांनी सांगितलं की जोपर्यंत तुमचं एल सी येत नाही तोपर्यंत आम्हाला त्या शाळेमध्ये वर्गात विद्यार्थ्यांना बसू देणार नाही. आणि हे आज पण त्या पैसे पंधरा हजार सोडून एक लाख रुपये फीची मागणी करतात. आहे भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलचे मुख्याध्यापक डी एम पाटील आणि जे पाल्य आहे त्यांना गेटवरच वॉचमॅन पैसे असतील तर आत जा नाही तर बाहेर जा असं स्पष्ट म्हणतात.
मी पहिलीला ज्यावेळेस ॲडमिशन केली पोरग्याची त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपली मिलिटरी स्कूल आहे बुवा. पहिलीला ॲडमिशन केल्यानंतर त्यांची आमची डील झाली, साठ हजार रुपये पहिल्या वर्षाची फी राहील बुवा. साठ हजारप्रमाणे मी त्यांना टायमा टायमावर जसे पोरग्याला भेटायला गेलो त्यावेळेस मी माझ्या पद्धतीने फी देत आलो. पंधरा वर्ष पंधरा हजार रुपये बाकी होते. नंतर पहिलीत मुलगा पास झाला, दुसऱ्या वर्षी गेलो, दुसऱ्या वर्षी ते टाकल्यानंतर लॉकडाऊन चालू झालं की त्यांना म्हटलं मी चेक दिला त्यांना, म्हटलं तू आठ दहा दिवसात मी ते विड्रॉल करून घेऊ. त्यांनी चेक पण टाकला, तोपर्यंत लॉकडाऊन लागून गेला. त्यांना म्हटलं आता तुमचा विषय लॉकडाऊन असल्यामुळे मी पुढच्या वेळेस पोरगाला टाकेल तेव्हा. लॉकडाऊन लागल्यानंतर दोन वर्ष घरीच राहिला पोरगा. नंतर शाळेत जायच्या वेळेस आलो मी लॉकडाऊनच्या वेळेस, आमच्या गावात संस्थावाल्यांनी सांगितलं की हा लॉकडाऊन किती वर्ष चालतो आणि काय चालतो बुवा, त्याच्यापेक्षा तू एल सी काढून आण बुवा. मी एल सी काढायला जायचं गेटपर्यंत त्यांना मध्ये एंट्री आम्हाला काही देत नव्हतं ती की आम्हाला एल सी पाहिजे. ते म्हणायचे की तुमचं पुढे एन टीमध्ये तुमचं पोरग्याचं काम होऊन जाईल, कशाला नुकसान करताय. ते दोन दिवस आमची दिशाभूल करत चालले ते. त्याच्यामुळे दोन वर्ष गेले, दोन वर्ष लॉकडाऊन गेल्यानंतर तिसऱ्या वर्षी परत गेलो. ते म्हणे नाही म्हणे तुम्हाला लॉकडाऊनची फी भरावंच लागेल, एवढी एवढी फी असेल तर तुमच्या पोरगं पाठवा शाळेत, नाही तर पाठवू नका. त्यांच्यावर विश्वास केली, बराचदा केली. परत गावात मी माझ्या पोरांना पाठवायला लागलो. ज्या दिवशी आम्ही गावात जायचं संस्थेत आमच्या ते त्या पोरांना बसू द्यायचे, पण घरी आल्यानंतर परत त्या पोरांना पाठवून द्यायचे ते शिक्षक लोक. यांना मी संस्थेकडनं लेटर पॅडवर मागितलं बी एल सी, आम्हाला एल सी मिळायला पाहिजे बुवा, पण यांनी एल सी पाठवलीच नाही की एवढी एवढी फी आहे बुवा. आणि तुम्ही तिथले कॅमेरा चेक करा, तिथे त्यांच्या रेकॉर्ड रूम चेक करा की पोरं कधी आले आहेत काय. लॉकडाऊननंतर आमचे मुलं तिथे गेलेच नाही आहेत. आणि मग पहिलेला पोरं होते ना, नंतर लॉकडाऊन लागले दोन वर्षे.
दिला जाईल.
लॉकडाऊन लागल्यानंतर मी त्यांच्याकडे एल सी मागायला गेलो तेव्हा त्यांनी नाही सांगितलं आम्हाला की तुम्ही एल सी काढू नका बुवा, तुमच्या कॅटेगरीत काम होईल बुवा, तुमच्या पोरं इथे बारावीपर्यंत शिकतील बुवा. उलटे ना आम्हाला पोरं द्या बुवा तुम्ही एन टीचे. त्यांची मागणी ती होय आमच्याकडे.
आता आपली काय भूमिका आहे, काय करायला पाहिजे त्यांना?
काही नाही, रीतसर त्यांनी फसवणूक केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. आता जसं मग आमच्या पोरांचं नुकसान केलं त्यांनी, त्यांचं त्याच्यात फळ बघावं लागणार आहे त्यांना.